आज आमची चांगलीच फजिती झाली. झालं काय ते सांगते. आज अ, उठायला खरं तर खूप जास्त उशीर झाला, म्हणून बाहेरूनच नाश्ता मागवला आणि प्रबुद्ध काही खाऊ देईना म्हणून त्याला वॉकरमध्येच त्याला बसवलं. आणि आज आमच्या दादूची डिमांड होती की मावशी मला पावभाजी खायची. मग निघालो आम्ही तिघं पण खाली भाजी आणायला. निघताना मला वाटलं की सचिनने कॅश घेतली असेल आणि त्याला वाटलं मी घेतली असणार, पण दोघांनी पण कॅश नव्हती घेतली. जेव्हा पाव घेतले मी तिकडे जीपे करायला गेले तर तेव्हा समजलं रिचार्ज पण संपला तर त्याच्या लक्षात पण नाही. ओळखीचा होता म्हणून काय नाही, हॉटस्पॉट घेतला आणि पेमेंट पण करून टाकलं. पण मसाले बटर घेण्यासाठी मुद्दाम सचिनलाच पाठवलं. नेहमीच का माझीच फजिती, म्हणून मुद्दाम मी त्याला पाठवलं. आणि जेवण बनवायला आज खूपच उशीर झाला होता, म्हणून आज सचिन आणि दादू दोघांना पण कामाला लावून टाकलं. तिघांनी मिळून पटापट भाजी चिरून घेतली सगळी आणि सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजायला टाकल्या. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत प्रबुद्धाला पण एका साईडला केळी मॅश करून भरवायला घेतलं आणि प्रबुद्धाचं खाऊन झाल्यावरती लगेच भाजीला फोडणी दिली. आणि उशीर झाल्यामुळे दादू आला आणि बोलला की दे मावशी, मी पाव गरम करायला मदत करतो. सो असा होता माझा आजचा दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.